लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
वाढदिवस म्हणलं की डीजे, आतिषबाजी, सर्वत्र गाजावाजा, जाहिरातबाजी. परंतु आळसंद येथील सर्वसामान्य निसर्गप्रेमींनी आपल्या वाढदिवसाचे औचित्यता साधून ग्रामपंचायतला 5000 रुपयाचे वृक्ष लागवड करण्यासाठी दिले. कारण काय ते पहा.
तुमचा कितवा वाढदिवस आहे?
75वा वाढदिवस अमृत महोत्सव ग्रामपंचायततर्फे केला आहे आणि आमच्या ताकदीनुसार तिने वसुंधरा अभियान जे चालवलेलं आहे त्यात आपला खारीचा वाटा म्हणून आम्ही 5000 रुपये जी काय झाडं येतील त्याला सहकार्य केले आणि तिची सावली इथून पुढे मोठं झाल्यानंतर त्याचा लाभ मिळेल लोकांनी, तेवढीच आमची इच्छा व्यक्त करतो.
माझा आणि दादांचा वाढदिवस ग्रामपंचायतीने एक मोठ्या प्रमाणात साजरा केला आणि आम्ही दोघेही ग्रामपंचायतीच्या मनापासून अभिनंदन आणि आभारी आहे. आणि ग्रामपंचायतीने जो माझी वसुंधरा जो अभियान राबवले आहे त्यात एक आमचा खारीचा वाटा आहे ग्रामस्थ म्हणून, आणि भविष्यात त्याचा आपल्या गावाला नवं आणि पर्यावरणाला किती याचा फायदा होणार आहे आपल्याला भविष्यात दिसणारच आहे. आणि हा फायदा आपला तात्पुरता नसून हा पुढे येणाऱ्या पिढीला सकट त्याचा फायदा मिळणार आहे. एक आम्ही ग्रामस्थ म्हणून या कार्यक्रमात आम्ही आमच्या परीने जे काही मदत करता येईल तेवढं आम्ही ग्रामस्थ या नात्याने त्यांना करणारच आहे आणि इथून पुढे बी आमचं सहकार्य त्यांना राहणार आहे.
आज आमच्या गावचे आमचे मार्गदर्शक श्री सर्जेराव अण्णा यांचा 75वा वाढदिवस खरं तर मोठ्या उत्साहामध्ये साजरा न करता खरं तर एक सामाजिक बांधिलकी म्हणून अण्णांनी आज आमच्या ग्रामपंचायतच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन गावामध्ये त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी जवळपास एक 5000 रुपये इतक्या रकमेचे व ग्रामपंचायतने देखील एक 300 झाडं त्याच्यात प्लस करून आणि आमचे बंधू बालाजी दादा यांच्या वाढदिवसानिमित्त बालाजी दादांनी देखील उद्याच्याला मोठ्या प्रमाणात वृक्ष आम्हाला देणार आहेत. तरी मी आळसंद ग्रामपंचायतच्या वतीनं आणि समस्त ग्रामस्थांच्या वतीनं अण्णांचं आणि बालाजीदादांचं खरंच अभिनंदन करतो आणि त्यांना इथून पुढच्या वाटचालीस ईश्वराचरणी प्रार्थना करतो की तुमच्या आयुष्यात तुम्ही लावलेलं, तुम्ही दिलेलं एक झाड आहे, त्या झाडाची सावली सर्व समाजातील सर्व घटकांना त्याचा लाभ हो आणि त्यांच्या त्या झाडापासून मिळणाऱ्या ऑक्सिजनची पुण्याई हे तुम्हाला लाभो आणि तुमचा इथून पुढचा 100वा वाढदिवस त्या ग्रामपंचायतमध्ये साजरा व्हावा ही ईश्वरचरणी प्रार्थना करून पुन्हा एकदा त्यांना शुभेच्छा देतो.
या वाढदिवसाचं औचित्य आणि त्याचं महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे आज आमचे शिरतोडे आजोबा आणि बालाजीदादा यांनी या ग्रामपंचायतीला आणि या गावामध्ये झाडं लावण्यासाठी दिलेले आहेत. आणि आजकाल आजची गरज आहे काळाची की झाडं ही असणं आवश्यक आहे आणि त्यासाठी त्यांनी झाडं दिलेत. म्हणून आज त्यांचा ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांच्या वतीनं वाढदिवसानिमित्त त्यांचा सत्कार आणि त्यांना शुभेच्छा आणि आभार व्यक्त करण्यासाठी हा सोहळा आयोजित केला आहे. त्याबद्दल मी आज त्यांना दोघांनाही, दादांना, आजोबांना 75व्या वाढदिवसानिमित्त आणि बालाजी दादांना, आमच्या मित्रांना वाढदिवसाच्या शुभेच्छा मनपूर्वक सर्वांच्या वतीने देत आहे.